अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघात भाजप उमेदवार रणधीर सावरकर यांच्या विजयाचा जल्लोष निकाल लागण्यापूर्वीच सुरू झाला होता. जोरदार प्रचार व जनतेच्या पाठिंब्यामुळे सावरकर यांनी 1,08,619 मते मिळवत आपला विजय हॅट्रिकची नोंद करत अकोला पूर्वमध्ये पुन्हा इतिहास नोंदवला. अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाने पुन्हा आपला प्रभाव सिद्ध करत भाजप उमेदवार रणधीर सावरकर यांनी पुन्हा आपल्या विजयाची हॅट्रिक नोंदवली. त्यांनी आपले प्रतिस्पर्धी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे गोपाल दातकर यांना 50,000 मतांनी हरवले. रणधीर सावरकर हे विजयी होताच कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष साजरा केला. जोरदार प्रचार आणि जनतेच्या विश्वासाने सावरकर यांनी विरोधकांना मागे टाकले आहे. सावरकर यांच्या विजयाने त्यांच्या समर्थकांनी शहरभर फटाके फोडून आणि मिरवणुका काढून आनंद साजरा केला. दुसरीकडे उद्धव ठाकरे गटाचे गोपाल दातकर यांनी कडवी झुंज दिली, मात्र अंतिम फेऱ्यात सावरकर यांच्या मताधिक्याने त्यांचा पराभव निश्चित झाला. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला अकोला पूर्वच्या जनतेने पूर्णपणे नाकारले आहे. यामुळे पक्षाच्या आगामी रणनीतीवर विचारमंथन होईल असे दिसते. सावरकर यांच्या विजयामुळे अकोला पूर्व मतदारसंघातील भाजपचा प्रभाव पुन्हा अधोरेखित झाला आहे. या यशामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढला आहे आणि सावरकर यांची लोकप्रियता अधिक ठळक झाली आहे. अखेरच्या फेऱ्यात सावरकर यांनी निर्णायक मताधिक्य घेत विजयावर मोहर उमटवली आहे.
प्रचंड कार्यकर्त्यांची मेहनत, देवेंद्रजी बावनकुळे साहेब, गडकरी साहेब सर्वांचा विश्वास आणि सरकारचं कामगिरी 2.5 वर्षातली आणि अकोला जिल्ह्यामध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये विकास कामं करत असताना नेत्यांची साथ आणि मी केलेलं विकासाचं राजकारण, जातपात धर्मविरहित राजकारण याचा मला वाटतं हा परिणाम आहे. आणि आपले जे पाचही उमेदवार उभे होते अकोला जिल्ह्यामध्ये, त्यांनी पण त्यांच्या परीनं अकोला पूर्वमध्ये मदत करायचा प्रयत्न केला, फोन लावले, भेटीगाठी घेतल्या, त्याचाही परिणाम आहे.